पलुस औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटी संस्थेचा राष्ट्रवादीच्या उमेदवार जोत्स्ना येसुगडे यांना जाहीर पाठिंबा. पलुस औद्योगिक वसाहत सहकारी संस्थेच्या बैठकीत एकमताने जाहीर पाठिंबा दर्शवला. पलुस औद्योगिक वसाहत सहकारी संस्था पलूसच्या सभासदांची काल संस्थेच्या कार्यालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीत मोठ्या संख्येने औद्योगिक वसाहतमधील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निलेश येसुगडे म्हणाले की आपल्या औद्योगिक वसाहतमधील अनेक समस्यांचा डोंगर आपल्या पुढे उभा आहे. वसाहतमध्ये रस्त्यांची प्रचंड दुरावस्था आहे. खराब रस्त्यांमुळे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. कुस्ती मैदानकडून येणारा पर्यायी रस्ता बंद पाडण्याचा डाव सत्ताधारी मंडळी करत आहेत, पण आता यांना थांबवण्याची हीच वेळ आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी व या निष्क्रिय लोकांना घरी बसवण्याची ही संधी कोणीही सोडू नका, असे ते शेवटी म्हणाले. प्रारंभी पलुस औद्योगिक वसाहत संस्थेचे अध्यक्ष उमेश पाटील यांनी सर्वांचे स्वागत करत जोत्स्ना येसुगडे यांना पाठिंबा द्यावा असे आवाहन केले. यावेळी एस एस पाटील, अशोक साळुंखे, अरुण ब्रह्मे, उमेश पाटील, संपतराव जाधव, पोपट नलवडे, संकेत जाधव, गणेश येसुगडे, आनंदराव पुदाले, तुकाराम कारंडे, अशोक धायगुडे यांसह अनेक उद्योजक उपस्थित होते. शेवटी आभार उद्योजक मंगेश येसुगडे यांनी मानले. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
आज आपण पलूस औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटी लिमिटेड पलूस याच्या सर्व उद्योजकांची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये आज आपण एकमुख्यानं सर्व कारखानदारांनी ते जोत्स्ना काकी विठ्ठल येसुगडे व आपल्या राष्ट्रवादी पक्षाला समर्थन दिलेलं आहे आणि सदरच्या सदरच्या पॅनलला भरघोस मतदान देऊन निवडून आणण्याचा निश्चय केलेला आहे. याबद्दल आम्ही आता मीटिंगमध्ये ठरवलेलं आहे.